नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा गणपती 11 दिवसांचा असल्या कारणामुळे आपण ऐकत आहोत 11 दिवस 11 कथा. गोष्टीचं नाव आहे शिस्त आणि समर्पण. गणेश हा केवळ देव नसून शिस्त आणि समर्पण याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्याच्या प्रत्येक कृतीत आपण ही शिकवण पाहतो. एकदा देवांमध्ये मोठा यज्ञ आयोजित झाला. सर्व देव ऋषी उपस्थित होते. यज्ञ सुरू करण्याआधी प्रश्न पडला, सर्वप्रथम पूज्य कोण? काहींनी म्हटलं शंकर, काहींनी म्हटलं विष्णू. वाद वाढत गेला. शेवटी ठरलं की जो सर्वाधिक शिस्तबद्ध आणि समर्पित आहे त्यालाच प्रथम स्थान दिलं जाईल. गणेशाने नम्रपणे पुढे येत सांगितलं, मी कुठल्याही स्पर्धेत नाही, पण माझ्या कार्याची प्रत्येक कृती मी समर्पणाने करतो. आईवडिलांचा मान राखतो, ज्ञानाला सर्वोच्च मानतो आणि भक्ताच्या प्रत्येक विघ्नाचं निवारण करतो. त्याची ही वचनं आणि त्याच्या आचरणातील शिस्त पाहून सर्व देव प्रसन्न झाले आणि त्या दिवसापासून गणेशाला अग्रपूज्य मानलं जातं. म्हणजे प्रत्येक शुभकार्यापूर्वी प्रथम पूजन हे गणेशाचं केलं जातं. शिकवण: जेव्हा आपण शिस्तबद्ध आणि मनापासून समर्पित असतो तेव्हा आपोआप आपल्याला अग्रस्थान मिळतं. धन्यवाद.